हाय नमस्कार मित्रांनो, वावमॅन वामन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आणि आता आपण निघालोय कोकणात जाण्यासाठी. कोकणात जाण्याचं कारण आपला गणेशोत्सव. हा गणेशोत्सव हा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. माणूस कितीही बिझी असला तरी आपलं काम सांभाळून, काम व्यवस्थित करून हा कोकणात गणपतीसाठी जातोच नक्की. आणि काही जण कामं सोडूनसुद्धा जातात, हे खूप मोठी गोष्ट आहे. कारण गणपती उत्सव म्हटल्यानंतर कोकणी माणूस हा प्रत्येकजण गावात जातोच. आणि तेच कारण की मोठा हा सण आहे आमचा, आपला सर्वांचाच सण आहे मोठा गणपती उत्सव म्हटल्यानंतर. सो आता आम्ही निघालो बाईकवर, बाईकने निघणार आहोत कारण आता ट्रेनने पण खूप गर्दी आहे. तर मित्रांनो आता आम्ही बाईकवरच जाणार आहोत आणि बाईकवर आमचा रुद्र आहे आमच्याबरोबर आणि रेश्मासुद्धा आहे. सो आता आम्ही बाईकवर जाणार आहोत. आणि ॲक्च्युली मित्रांनो रस्ता हा खूप खराब आहे. नागोठण्याला मला वाटतं जास्त रस्ता खराब असल्यामुळे आम्ही जरा सावकाशच जाणार आहोत बाईकवर. ट्रेनने जाऊ शकत नाही, ट्रेनने खूप गर्दी आहे आणि आम्हाला तर तिथंच जायचं आहे. सो तुम्ही सावकाश या बाईकवर असाल तर, आणि तुम्हाला अपडेट मिळतीलच की रस्ता खराब आहे किंवा नाही. आता आजची तारीख आहे 24 तारीख आणि आता वाजले 11:30, 11:30, 11:45, 11:45च्या दरम्यान आम्ही निघूच इथून. सो चला मित्रांनो, आता पळस्पेला पोहोचलोय आम्ही आणि खूप पाऊस आहे मित्रांनो. ॲक्च्युली भरपूर ऊन टाकला होता आणि आता इमिजिएटली पाऊस आला भरपूर. तो आता आम्ही पळस्पा सोडू इथून आणि इथून डायरेक्ट आपण मुंबई गोवा जो मार्ग आहे तो पकडू.
Let's go. I wake up to a little bit of drool on my pillow, feel like it's gonna be a bad day. Yeah, I'm tired as shit, and the coffee ain't hit yet, damn, ain't that great. I don't wanna go to work, cause my boss is a jerk, and I'm not even that paid. I need a change in my life, cause I don't feel alive, and there's nothing that makes me happy. Oh, hold my beer for a minute, I'm about to quit my job, cash in for a ticket. I'm going on a trip, and I don't plan to visit. I'm gonna stay there.
तो मित्रांनो आता आम्ही पेनपर्यंत आलोय आणि ॲक्च्युली खूप धूळ जात होती आमच्या रुद्राच्या डोळ्यामध्ये. सो त्याला चष्मा नव्हता, सो त्याला मस्त <laughs> चष्मा घेतला बघा. हे घाल ना, घाल. आणि मित्रांनो पाऊस एवढा पडत होता तरी त्याने रेनकोट पण नाही घालत आणि चष्मा पण घालायला लाजतोय. सो त्याने हा जॅकेट घातलाय, त्याला वाटलं हा रेनकोटच घातलाय त्याने. सो आता आम्ही पेनच्या आसपास आलोय आणि थोडं थांबलो होतो. पुढे जरा आम्ही नाश्त्याला वगैरे थांबणार आहोत. सो चला.
मित्रांनो, पेणपर्यंत रस्ता जो आहे तो चुप आहे, चुप. मित्रांनो, आम्ही आता गावी जात असताना देवाचं दर्शन झालं, जे कोकणातलं कुठल्या तरी मंडळाचं गणपती असणार आहे. सो हे टेम्पोमध्ये घेऊन चाललेत आणि हा माणूस आहे बघा उभा मध्येच, त्याला दिसलं आम्ही व्हिडिओ काढतोय म्हणून तो स्वतः बाजूला झाला. आणि खूप छान दर्शन झालं की कोकणात जाताना टेम्पोवर घेऊन जात आहेत देव. सो पहिलं दर्शन आम्हाला घडलं देवाचं. सो मित्रांनो, आता आम्ही थांबलोय इथे, जरा नाश्ता वगैरे करतो. इथे हर्ष हॉटेल आहे, सो तिथे आम्ही जरा नाश्ता वगैरे करतो आणि मग इथून निघतो. आता आम्ही आलोय नागोठण्याच्या पलीकडे आहोत अजून. आणि आतापर्यंत तर रस्ता खूप छान आहे, फक्त जरा इथे क्वालिटी आहे गाव, तिथे जरा रस्त्याचं काम चालू आहे, तिथे जरा प्रॉब्लेम होतोय. सो आता आम्ही जरा थांबलोय, नाश्ता वगैरे करतो आणि एक अर्धा तासामध्ये निघतो. मित्रांनो, वर्षातनं कितीतरी वेळा कोकणात आपण गावाला जातो, परंतु गणपतीला जी जाण्याची मजा आहे ती एकदम वेगळीच आहे. सो आता आपण इथून आता आम्ही नाश्ता वगैरे केला आहे आणि मग इथून आता निघणार आहोत. जास्त नाही थांबलो, 10-15 मिनटं लागले आम्हाला. आणि आता डायरेक्ट नागोठण्यावरून क्रॉस करून आम्ही भेशी खिंडीवरून जाणार. सो चला मित्रांनो, या व्हिडिओ फक्त तुमच्या माहितीसाठी आला की कोणता रस्ता खराब वगैरे आहे की नाही आहे. तर हे जे आहे ते नागोठण्याचं आहे, जे ब्रिजचं काम चालू आहे, इथेच फक्त रस्ता खराब आहे. सो मित्रांनो, आता आमचा प्रवास मुंबई गोवा महामार्गाला एवढाच. आता आम्ही इथून टर्न मारतो आणि डायरेक्टली अभिषेक खिंडी मार्गे आता आम्ही आतमध्ये जाणार.
आणि रत्नागिरीवाल्यानो खूप व्यवस्थित जा. रस्ता तसा व्यवस्थित आहे नागोठण्यापर्यंत तरी मला चांगला वाटला. फक्त नागोठण्याच्या आसपास जरासा ब्रिजचं काम असल्यामुळे जरा थोडासा रस्त्यामध्ये प्रॉब्लेम आहे, परंतु आज मोकळा आहे रस्ता. उद्या परवा मला वाटते जरा वाढेल, तिथे प्रॉब्लेम होऊ शकतो. सो सावकाश या. आणि रत्नागिरीवाल्यानो पुढे तुम्ही जाताना नागोठण्यातून जेव्हा क्रॉस कराल तेव्हा व्यवस्थित जा. सो शुभेच्छा. आम्ही टर्न मारतो आता इथे वाकण मार्गे आणि नागोठण्या मार्गे रोहाला जाणार. सो चला मित्रांनो, ही चौथी ट्रेन आहे, चौथी. आम्हाला वाटलं एक संपल, दुसरी संपल, तिसरी संपल, पण चौथी गेली तरी संपत नाही क्रॉसिंग. तर मित्रांनो आता माहिती नाही संपेल की नाही क्रॉसिंग. सो आता मित्रांनो आता आम्ही पोचलो आहे रोहामध्ये आणि रोहामध्ये आता थोडीफार आम्ही खरेदी करणार, म्हणजे फळं आणि फुलं घेणार, हार वगैरे घेणार आणि नंतर मग इथून एवढे काही शॉपिंग नाही जास्त. रोहामध्ये आम्ही आता पोचलो आहे, सो आम्ही ते घेणार आणि निघणार. मित्रांनो आता मी चनेरमध्ये आहे आणि चनेर हा आमचा एक मार्केट आहे गावाच्या जवळचा. सो तिथे आम्ही मार्केटला वगैरे येतो. आणि हा बघा इथे हा इथून रिक्षा वगैरे लागतात आणि या रिक्षा गावा साईडला जातात. आता इथून आमचं गाव जे आहे ते 3 ते 4 किलोमीटरवर आहे. आणि मग सो मित्रांनो ही गावची वेशी आहे आमच्या आणि इथून आपण गावामध्ये एंटर करतो. सो आता आपण हा सरळ रस्ता जो आहे दीड किलोमीटर आहे, पुढे रस्ता गेलेला आहे गावामध्ये आणि असा नजारा आहे गावामधला.
햇살이 너무 좋았어. 그냥 모두 좋았어. 널 만나서 모든 게 다. 잠에서 깨어나서 휴대폰을 먼저 보게 돼.
आला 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 राजा आला. काय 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 खटूर काय कैसा हो? हा आलो आलो मी. चल ए ठेव, ए, ठेव, ठेव. उड्या काय मात्र. अरे अरे चुप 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 चुप. हो नमस्कार मित्रांनो, जस्ट आताच पोचलो आहे मी आणि खूप भारी वाटते गावात आल्यावर, घरात आल्यावर. सो आता जस्ट पोचलो आहे मित्रांनो आणि गणपती आता 2-3 दिवसावर आलेत आणि अजून बाकी आहे भरपूर काम वगैरे घरातलं. सो आम्ही करणार आहोत सर्व. आणि तुम्ही <clears throat> रस्ता तर आपण बघितला, खूप छान आहे. तसं नागोठण्यापर्यंत काय प्रॉब्लेम नाही, पुढे जरा प्रॉब्लेम असू शकतो, पण सावकाश जा आणि सावकाश या. कोकणकरांना आणि सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांचे गणपती उत्सव हा सर्वांचा चांगला जाईल ही शुभेच्छा. आणि आपण आपला इथे ब्लॉग संपवतो. चला टाटा, बाय बाय.